मग 25 चौकशी नोंदी तुला दाखवतो, परळीपासून मुंबईपर्यंत तो काय काय तो मुख्य आरोपी करणं खूप गरजेचं आहे. आता ते सुटत नाही आणि सुटला पण नाही पाहिजे की कुटुंबाकडे तुम्ही नाही आला तर कुटुंब तुमच्या घरी आलंय.
दादा, काय सांगाल मला, वाल्मिक कराड यांना जी आहे ती 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे.
नाही, ते सुटत नाही आता, आता ते सुटत नाही. लय पाप केलंय त्यांनी, त्यांनी त्याला ते फेडावंच लागणार आहे आता. आता ते सुटत नाही आणि सुटला पण नाही पाहिजे, कारण तोच नाही तर त्याचा पाठीराखा सुद्धा आणखीन एक मंत्री आहे, तो सुद्धा याच्यात येणं खूप गरजेचं आहे आता. कारण खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा, सामूहिक संघटित गुन्हेगारी करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. ते सरमाड्या का खरमाड्या कोण आहे तो मुख्य आरोपी करणं खूप गरजेचं आहे. आयला ते केव्हा दिसलं बी नाही राव, कोण मीडियात नाही, कोणत्या चॅनलला नाही, कशाला नाही. एका एकीच हजारोन 2-2 5-5 हजाराची प्रॉपर्टी त्याची दिसायला लागली, त्याला काय करायची एवढेच कणिक भरून पैसे असतील ना, एवढे त्याचे आहे का ते? हे 100% आहेत मंत्र्याचे ते सगळं गाबा. हे पाप यांनी केलं, फेडायची याला वेळ आली आता, त्याच्यासाठी पाप केले, ही सगळी प्रॉपर्टी त्याची असायला पाहिजे, म्हणून ते सुटत नाही आता. आमचे मुख्यमंत्र्यांना सरळ एक म्हणणं आहे की बाबा तुम्ही शब्द दिलेला आहे, एकही आरोपी सुटणार नाही. दुसरं आणखीन एक याला जोडून आहे की कुटुंबाकडे तुम्ही नाही आला तर कुटुंब तुमच्या घरी आलंय, त्या कुटुंबाचा अपमान होईल, त्यांना न्याय मिळणार नाही, अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कधीच घेऊ नये, कधीच घेऊ नये. जर त्यातला एक आरोपी सुटला ना तर देशमुख कुटुंबाच्या जीवाला धोका आहे, ते कुटुंब मारून टाकू शकते, म्हणून एकही आरोपी सुटता कामा नये. आता त्याला कोणची कोठडी मिळाली काय मिळाली मला त्याशी देणं घेणं नाही, मला माहित पण नाही ते काय आहे ते, पण सरकारने त्याला सुटून देता कामा नये आणि न्यायदेवता न्यायच करेल, त्यांना फासावरच लटकवणार 100%. कारण इतके पाप करणाऱ्या टोळ्या, इतकं मोठं पातक करणारे लोक हे राज्यासाठी घातक आहेत, हे सामाजिक संतुलन सगळे बिघडवते, त्यामुळे याला जातपात काय कळत नाही, याला जात पात कळत नाही. याला जर जातपात कळत असती ना तर धनंजय मुंड्याच्या टोळीनं त्याच्या जातीला एवढी पत आहे तिथं, ती उठलीच नसती यांच्यामुळे. आज त्यांना खालीमान घालून चालायची वेळ फक्त धनंजय मुंडेच्या टोळीमुळे आली. याला जातपात काय नाही, पैसे लागतात फक्त, पैसे, छेडछाडी, बलात्कार, डाके टाकणं, चोऱ्या करणं, चोट्टे चट्टे सगळे ह्याच्या जवळ आहेत. लोकांच्या जमिनी हडपणं, प्लॉट हडपणं हे कामं करतो. याला जातीपातीचं नाही देणं घेणं. दुसऱ्या जातीवादी म्हणता येईल याच्या टोळ्या आंदोलन करती, कुठं रास्ता रोको करती, माझ्या विरोधात उठितो ह्यो धनंजय मुंडे आहे. बेट्या तो का तुला ना 25 चौकशी नोंदी तुला दाखवतो, परळीपासून मुंबईपर्यंत तो काय काय, ज्याला ज्याला न्याय मिळाला नाही त्याच्या मागे उभारून कसा न्याय मिळत नाही ते मी बघतोच याच्याकडे आता. त्यांना टोळ्या उठितो मला जातीवादी म्हणतो. मी वंजाऱ्याला बोललो का? धनगराला, दलित मुस्लिमांना, 18 पगड जातीच्या 12 बोलितेदारांना कोणाला बोललो का? एकाही सामान्य व्यक्तीला मी आतापर्यंत दुखवलं नाही. टोळ्याला बोलायचं नाही का खून करणारे?
याला धडा शिकवला नाही पाहिजे का? माजून द्यायचं का याला, लोकांना कापू द्यायचं का? जातीवाद म्हणजे काय? आणि मंत्र्याला बोलायचं कोणाला बोलायचं? मग मंत्र्याला बोलायचं कोणाला बोलायचं? मंत्र्याला बोलायचं कोणाला बोलायचं? या राज्यात मंत्र्यालाच बोललं जातं, त्याच्याकडे जातीनं बघितलं जात नाही. ह्यो ना याचा पाप झाकायसाठी ओबीसी म्हणतो, जातीच्या आडून गेलं तो, पदराच्या आडून गेला पाल लागला. आता पाप तो करणार, फेडायचं पण तुलाच. म्हणून आता काल तर मुख्यमंत्र्यांना खूप मोठा आता पुरावा मिळाला, आणखीन CCTV मिळाले, सामूहिक कट रचला, तिथून त्याच्यानंतर खंडणी मागितली, त्याच्यानंतर खून केला. याच्यापेक्षा काय पुरावे पाहिजे? याच्यापेक्षा तुम्हाला पुरावे काय पाहिजे?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.